हॅलो.
हॅलो.
हा, सुधीर फुलझेले सर बोलता का?
हा, बोलतोय.
सर, मी Nikhil Kokate बोलतोय.
हा, बोला ना.
सर, हे जे मला एक मुद्दा तुम्हाला विचार, दीक्षाभूमीमध्ये ते एक बांधकाम चालू आहे बघा सर.
हो.
स्तुपाच्या परिसरामध्ये.
हो.
तर ते कशाचं काय दीक्षाभूमी सौंदर्यकरण म्हणताय, कोणी म्हणताय की ते काहीतरी, कोणी म्हणताय मेट्रो मेट्रोचं कार्यालय बनतंय तिथे.
सौंदर्यकरण आहे ते. नाही नाही नाही, काही ते अफवा आहेत, त्याला काही अर्थ नाही.
नाही नाही, एक व्हायरल होती एक पोस्ट आणि तिथे त्यात लिहिलंय स्पष्ट की हा हा तर त्याच्यात हम्म हम्म
हो हो, मी सगळ्या पोस्ट पाहिलेल्या आहेत. त्याला काहीच अर्थ नाही. मेट्रोचा ना दीक्षाभूमीचा काही एक संबंध नाही.
हम्म हम्म.
दुसरी गोष्ट, जे खोदकाम होते आहे ते अंडरग्राऊंड पार्किंगसाठी होते आहे.
हा हा.
आणि त्याच्यामुळं स्तूपाला किंवा बोधिवृक्षाला काहीच धोका नाही. खूप दूर आहे बोधिवृक्षही त्याच्यापासून आणि स्तूपही खूप दूर आहे.
हा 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 नाही, ते सर्व आता सौंदर्य हम्म हम्म.
ते सगळं स्ट्रक्चरल स्ट्रक्चरल वाल्यांनी सगळं ते टेस्ट करूनच केलेलं आहे.
अच्छा अच्छा. नाही नाही, त्याच्यात काय होतंय सर, उल्लेख असा होतोय की अं, समितीने कसं काय याला परमिशन दिलं नाही का?
हे आता समिती परमिशन नाही देणार तर कोणाची घेणार? हजार लोकांचे थोडी व्ह्यूज घेणार आहे.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
ते सगळं अभ्यास करूनच सगळं केलेलं आहे ते.
हो ना हो ना सर. सर कसं आहे, धोका नाही झाला पाहिजे कुठे दीक्षाभूमीला, लोकांची अस्मिता आहे ती.
नाही नाही, काही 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 प्रॉब्लेम होणार नाही. ते सगळं करूनच.
हा हा
बेसिकली कसं होते की आता दसऱ्याच्या वेळेस ज्या सोयी सुविधा आपल्याला उपलब्ध, एक तर जागा कमी आहे,
हा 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 हा
त्याच्यामुळं त्या सोयी सवलत उपलब्ध करून देण्यासाठी हे जे आता अंडरग्राऊंड पार्किंग होईल हे दरवेळेस पार्किंगसाठी, पण दसऱ्याच्या वेळेस लोकांना शेल्टरसाठी, जसा पाऊस आला तिथं वापरायसाठी किंवा आतमध्ये त्या पार्किंगच्या वर ती जागा पूर्ण बुक स्टॉल्स आणि याच्यासाठी राहीलच.
हा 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 हा
त्याच्यामुळं ती ॲडिशनल एक स्पेस क्रिएट होईल.
हा हा
जवळपास दोन अडीच एकराची स्पेस क्रिएट होईल, जी दसऱ्याच्या वेळेस आपण लोकांच्या सोयीसाठी वापरता येईल.
हा हा हा. नाही पण सर, काय मला काय म्हणायचंय, जे आता आपण बघतोय ना, तर ह्याच्यामध्ये जर कुठं खरंच ते मेट्रोच्या म्हणा, एक आता आपलं एक उदाहरण सांगतो, कुठं जर मेट्रोच्या कार्यालयासाठी गेलं समजा, अं, वाहनतळासाठी कुठं जर गेलं समजा मेट्रोच्या, तर समाजाचं म्हणजे समाज भडकेल नाही का?
हां. नाही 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 हंड्रेड पर्सेंट. मेट्रोची मेट्रोची बिल्डिंग समोरच्या बाजूला आहे, त्यांचं स्वतःचं वाहनतळ आहे, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही.
हा हा हा.
आपल्या आपल्या इथं कशाला मागतील, त्यांच्याचकडं मोठी जागा आहे.
नाही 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 नाही, बरोबर आहे ना सर. मला पण मला काय म्हणायचं आहे, कुठंतरी एक समाजाला दुःख नाही वाटलं पाहिजे, समाजाला कुठे भावना नाही दुखायला पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण दीक्षाभूमीचं जर संरक्षण केलं तर सर तुमचं खरंच पुढील अभिनंदन आहे आणि तुम्हाला खरंच आम्ही चांगल्या पद्धतीने मानणार.
बिलकुल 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 बिलकुल
समाज समाज तुम्ही जर चांगलं केलं, समाज तुम्हाला डोक्यावर घेईल, बरोबर का नाही?
बिलकुल बिलकुल.
आणि तुम्ही जेवढं चांगलं करताय, जबाबदार आहे तुम्ही, चांगलं केलं तर चांगलं आहे सर.
हो.
कसं आहे, असं म्हणजे घडलं नाही पाहिजे चुकीचं, नाही का?
नाही नाही, चांगलंच चांगलंच होईल, चांगलंच होईल. म्हणजे दोन वर्षानंतर ते दीक्षाभूमीचा एकदम तुम्हाला कायापालट दिसेल.
हम्म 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 हम्म
त्यानंतरही बाजूची जी जमीन आहे ती घ्यायचा प्रयत्न आता तीस वर्षापासून सुरूच आहे. आता थोडंसं त्याच्यावर काही पॉझिटिव्ह हे निघतायत.
हम्म हम्म.
जर ती जागा मिळाली तर अजून एक ॲडिशनल होऊन जाईल.
हा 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 हा.
पण सर हम्म, हम्म.
सर्व सर्व जे आहेत अनुयायांच्या सोयीच्या हिशोबानंच विचार करून, सगळ्यात पहिले अनुयायांच्या सोयी हा विचार करूनच बाकी सगळं हे केलेलं आहे.
हा नाही बरोबर सर. नाही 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 बरोबर आहे सर. काय होतं याच्यामध्ये लोकांना एक कन्फ्युज झाले आणि लोकांचे मन असे एकदम दुखतात नाही का?
नाही नाही कन्फ्यूज झाले म्हणजे काय होतं की आता आपलेच लोक
हं. हा हा हा
काही ना काही इश्यू उचलून दीक्षाभूमीवर हे करतात.
हा नाही नाही बरोबर.
त्याच्यातून त्याच्यातून स्वतःची लीडरकी हे करण्याचा, मध्यंतरी एक उठला म्हणजे सातबाराच नाही आहे दीक्षाभूमीचा, मग एक उठला की दीक्षाभूमीच्या सोसा समितीच्या नावातून दीक्षाभूमीच काढलं, आता हा उठला हा म्हणते मेट्रोसाठी पार्किंग.
हा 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 हा
हे असे खोटे नाटे आरोप करून स्वतःला फक्त सिद्ध करायचं आणि काहीतरी स्वतःचं राजकीय हे साधायचं, हेच एक यांचा उद्देश राहते.
हम्म, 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 हम्म.
नाही तर मग आम्हाला ब्लॅकमेल करायचं.
नाही बरोबर. नाही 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 सर, पण मला काय वाटतं कुठंतरी एक समाजाचं कुठंतरी धो कुणाला धोका नाही झाला पाहिजे आणि आपल्याला पण नाही झाला पाहिजे.
नाही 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 हंड्रेड पर्सेंट नाही होणार, हंड्रेड पर्सेंट नाही होणार.
आणि धोका झाला तर सर कसं आहे की लोक तुमच्यावर विश्वास ठेवलाय ऐका,
नाही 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 धोका हंड्रेड पर्सेंट होणार नाही.
तुमच्या वडीलधाऱ्यांपासून विश्वास ठेवलाय बरोबर, आणि त्याच्यामुळे तुमचा आता पण विश्वास आहे की तुम्ही कसं आहे कुणाचं मन आणि कुणाला वाईट नाही, तुम्हाला पण नाही, समाज कसा आनंदात राहील हे तुम्हाला जबाबदारी करणं गरजेचं आहे.
हो हो बिलकुल बिलकुल. सगळ्यात सगळ्यात मुख्य म्हणजे अनुयायांच्या सोयी हा सगळ्यात प्रायोरिटीचा प्रश्न, त्या करणं याच्यासाठी हे सगळे खटाटोप सुरू आहे.
आणि हा हा हो हो. आणि याच्यामध्ये सर काय आहे विशू मेन मुद्दा जर म्हटलं ना, आज भारतातच नाही तर आज सगळ्या भारताबाहेरचे लोक दीक्षाभूमीच्या लोकांच्या मनात अस्मिता आहे बघा ती, आणि ती अस्मिता आणि त्या माणसांना काय वाटतं थोडं काही जर समजा आता अफवा झाली तर लोकांचे मन असे वाईट होतात आणि लोकांना काय वाटतं की बाबा हे जाणून बुजून चालू आहे का, सुधीर फुलझेले करतात का, यांचा हात आहे का, म्हणजे असं एक लोकांचं एक बोलण्याची पद्धत होती.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. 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 <laughs> हम्म. हम्म.
लोकांचे विचार नाही, मन नाही बदलू शकत आपण सर.
नाही. हम्म. नाही आणि कसं होतं की अशा न्यूज ज्या आहेत त्या खूप लवकर व्हायरल होतात.
हम्म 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 बरोबर बरोबर.
आमच्या मेंबर आमचे मेंबर आहेत राजेंद्र गवई, त्यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं, ते ती न्यूज व्हायरल होत नाही.
हा बरोबर बरोबर. नाही नाही सर, मी कसं मी स्वतः एक पत्रकार आहे आणि मी समाजासाठी मी आठ वर्षापासून काम करतो आणि मला हे मुद्दा खरंच हकीकत जाणून घ्यायची होती आणि त्याच्याकडून म्हणजे तुम्ही तुमच्या तोंडाने काय म्हणताय ते मला ऐकायचं होतं आणि जनतेला ऐकू जनतेला दाखवायचं होतं काय सत्यता आहे.
हो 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 हो
आणि जे माझ्याकडे ती पोस्ट आली ती पोस्ट मी बातमीला लावायच्या आधी मी म्हटलं बाबा फुलझेले सरांकडून पूर्ण गोष्ट ऐकू, नेमकं काय त्याची माहिती सत्य आहे, आणि त्यानंतरच आपण ते साहेबांचं रेकॉर्डिंग डायरेक्ट जनता ऐकेल ना काय सत्य आहे काय नाही, बरोबर का नाही?
हो हो बिलकुल बिलकुल. ते ते बेसिकली ॲडिशनल फॅसिलिटी निर्माण करण्यासाठी ते हे पार्किंग आहे.
हा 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 हा
अदरवाईज दुसऱ्या दिवशी आप दुसऱ्या वेळेस ते आपण पार्किंग म्हणून वापरू.
हा हा
दसऱ्याच्या दिवशी आपण त्या गर्दीला मॅनेज करायसाठी तिथं लोकांसाठी सोयी करण्यासाठी ती जागा वापरू.
हा हा हम्म हम्म बरोबर.
ठीक ठीक ठीक.
नाही नाही सर, आता मला सांगा, हे रेकॉर्डिंग जे झालंय आता तुम्ही काय सांगणार आहे आपल्या समाजाला, भीमा अनुयायांना काय सांगणार आहे या संदर्भात?
हां, काही नाही, जे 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 काही दीक्षाभूमीवर काम सुरू आहे अंडरग्राऊंड पार्किंगचं, त्याच्यामुळं एक ॲडिशनल स्पेसच क्रिएट होणार आहे.
हां हां. हम्म, हम्म.
दसऱ्याच्या वेळेस ती जागा जी आहे ती पार्किंगसाठी वापरता येणार नाही, कारण गाड्या तिथे येत नाही, पण अनुयायांच्या सोयीसाठी म्हणून ती पार्किंगची जागा वापरता येईल.
हम्म, हम्म. हम्म.
जवळपास दोन एकराची ती जागा आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे दीक्षाभूमीवर जागेची कमी आहे, पण हे हे पार्किंग केल्यामुळं जवळपास दोन एकर जागा आपल्याला जास्तीची वापरासाठी मिळणार आहे.
हां, हां, हां.
त्याच्यामध्ये आतमध्ये टॉयलेट्स आहेत, सगळंच आहे.
हां.
इव्हन आतमध्ये पाऊस आला तर लोकांना थांबता येईल.
हां, हां, हां.
आतमध्ये जे आहे दसऱ्याच्या वेळेस बुक्सचे वगैरे बुक्सचे मूर्त्याचे स्टॉल्स आपण लावू शकू.
हां, हां. हां, हां. बुक हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं त्याच्यामध्ये आहे.
हां, हां.
आणि वरची जागा तर ती वर अंडरग्राऊंड असल्यामुळे वरची जागा तर आपल्याला वापरता येणार आहेच.
हां, हां. बरोबर. बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळं आणि त्याच्यामुळं कसं आहे, स्तूपाला आणि बोधी बोधिवृक्ष तर त्याच्यापासून खूप दूर आहे आणि स्तूपालाही त्याच्यामुळं काही एक धोका नाही.
मग हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे समाजाला म्हणजे कुठलं दीक्षाभूमीचं काही दुसरीकडे जागा गेलेली नाही आणि म्हणजे ह्याच्यापासून कुठला समाजाला काही त्रास नाही आणि जे बाकी हा बरोबर.
नाही नाही, हंड्रेड पर्सेंट
म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलंही कुणाचं मन दुखवायची गरज नाही आणि कुठलं काही म्हणजे असा प्रकार नाही, बरोबर ना?
मुळीच नाही, मुळीच नाही, मुळी बिलकुल बिलकुल बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे सर. काही नाही, तुम्ही ते मला रिअल मला आता तुमच्याकडून कळलं नाही.
ठीक.
ते मी मागे ते पोस्ट वाचत होतो, त्याच्यात मी म्हणायचो की बाबा हे खरं आहे काय सत्य नाही का, आणि काही म्हणत होते की काही मनुवाद्यांच्या हातात असं तसं काय आहे, तर ते लोक म्हणत होते.
हां हां. नाही नाही, काही काही नाही. हे हे आपल्या लोकांना सवय आहे, काही झालं का आर एस एसच्या हातात गेली हे करणं म्हणजे त्यांची किंमत वाढते, त्यांच्या मागं दोन चार चमचे जास्ती वाढतात, बाकी काही हे नाही.
हा. हम्म. हं, हं, हं. नाही पण मला एक सांगा ना सर, हे आर एस एस बिर एस एस नाही ह्याच्या नादी तुम्ही लागू नका. तुम्ही खरंच समाजाचं भलं कुठेतरी झालं पाहिजे. मला वाटतं तुम्ही बी कुठेतरी चांगलं काम करा.
हे बघा,
आहे का नाही?
जो आमचा वारसा आहे
हां हां.
बाबासाहेबांपासून तर सगळा, आपण कुठं आर एस एसच्या यांच्या मागं लागणार आहे?
हां हां. हा नाही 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 तेच ना सर, आम्ही तर ते विरुद्धच आहे बघा पहिल्यापासून तुम्हाला सांगतो. आणि याच्यामध्ये कसं आहे की राहिले आता तुम्हाला फंड मिळतो त्या गोष्टी, ते तर ते रा- राजकारण ज्याची सत्ता आहे ते तुम्हाला तर फंड देणंच आहे दीक्षाभूमीला सर, नाही का?
हो हो, बिलकुल बरोबर आहे.
ज्याची सत्ता येईल, गडकरी असो कोणी असो, तुम्हाला तर फंड देणंच आहे हंड्रेड पर्सेंट त्यांना, असं काही नाही.
हो हो, काँग्रेसची सत्ता होती तर काँग्रेसचे मुख्यमंत्री यायचे,
हा मग.
जनता दलाचे होते तर जनता दलाचे आलेच,
हम्म, हम्म.
आता बीजेपीचे आहे तर बीजेपीचे येतात.
अच्छा, तर मी काय म्हणतो सर, हे खरंय का तुम्ही म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना माग असं म्हटले, हे खरंय का? त्यांना आम्ही कोणीच नाही म्हणून.
काही नाही, ते तो जो पत्रकार आहे त्यांना ती फक्त त्यांनी ती फक्त घुमवून फिरवून हे केली आणि वंचितवाल्यांनाही थोडासा इश्यू पाहिजे होता,
हा हा. बागडे. हा हा हा. हा हा
नाही तर तो इंटरव्ह्यू वाचाल, त्याच्यात म्हणजे ऐकाल तर तुम्हाला लक्षात येईल.
नाही पण तुम्ही म्हणजे त्यांना मानत नाही का तुम्ही?
नाही, हंड्रेड पर्सेंट किती नाही आणि किती नाही झालं तरी भैया साहेबांपासून आमचे घरचे संबंध आहेत.
पण सर मला वाटतं तुम्ही त्याला एक हम्म.
भैया साहेब आमच्या घरीच थांबायचे.
त्यांना एक चान्स द्यायला पाहिजे तुम्ही पण, असं एक नाही का?
आता तो तो प्रश्न कसा आहे, हा थोडासा राजकीय हे झाला.
हा नाही आहे, पण ते खासदार राहिलेले ना सर, असं थोडं की रक्त आहे शेवटी त्यांचं, बाबासाहेबांचं रक्त आहे किती.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट
हम्म. आता आम्हाला बाबासाहेब पाहायला नाही मिळाले, बाबासाहेब आंबेडकर पाहायला मिळाले, आम्हाला त्यात आनंद आहे सर.
बिलकुल बिलकुल
आम्हाला दीक्षाभूमी म्हणजे दीक्षाभूमी तर पाहिजे, पण त्यांचे नातू आम्हाला पहिले मेन, आम्ही त्यांना मानतो.
बिलकुल हंड्रेड पर्सेंट.
हम्म, आहे की नाही? ते राजकारणात गेले म्हणून नाही, असं नाही की, पण ते समाज आहे, ते राजकारण फक्त समाजासाठी करते, बाकी त्यांना काही घेणं देणं नाही सर.
हो. नाही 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 बिलकुल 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 बिलकुल.
बरोबर का नाही? एक समाज म्हणून मी त्यांना मानतो, मी कोणत्या पक्षाचं समर्थन नाही करत.
मी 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 तर त्यांचा याच्यासाठी फॅन आहे की त्यांची बुद्धी, त्यांचे विचाराची मांडणी जी आहे
नॉलेज नॉलेज
त्याच्यावर तर मी तर त्याच्यावर त्यांच्यावर फिदा आहे पूर्ण.
नाही नाही बरोबर नाही, मी तर कोणत्या पक्षाला समर्थन नाही करत, फक्त सर साहेब म्हणून, आपला समाज म्हणून मी मानतो त्यांना. आम्ही समाजासाठी रक्त जातीसाठी ना माती खातो माहिती आहे का, असं आपलं हे तुम्हाला सांगतो.
बिलकुल बिलकुल
त्यामुळे बाकी म्हणजे काही इश्यू नाही.
बिलकुल
मला हेच फक्त जाणून घ्यायचं, त्याच्यामुळे माझं मन थोडं मोकळं झालंय तुमच्या कोणती माहिती घेतल्यानंतर नाही का.
बिलकुल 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 बिलकुल
हा ठीक आहे, काही टेन्शन नाही सर. पण आता जबाबदारी तुमच्याकडे एवढं थोडं जबाबदारी तुम्ही चांगली पाळली ना तर उलट तुम्हाला अजून तुमचं आम्ही अभिनंदन करू, काही टेन्शन नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा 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 ठीक आहे सर.
धन्यवाद धन्यवाद.
मी तुम्हाला त्याच्यामुळे ते इंटरव्ह्यू घेण्यासाठी येणार होतो, पण त्या टायमाला तुम्ही माझे फोन उचलले नाही.
ठीक. नाही अच्छा, नाही मी थोडासा नेपाळला होतो, त्याच्यामुळं हा नंबर जो होता हा चालू नव्हता.
हा अच्छा. हा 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 नाही मी फोन केला होता, म्हणलं चला आज तरी करून बघा.
हं, हं.
असं व्हिडिओ आला माझ्याकडे, व्हिडिओ येतात प्रत्येक ग्रुपवर आमच्याकडनं, तर कुठले काय ग्रुप होतात कुठले आपले जे समाजाचे आहे, तर ते मेसेज आले की मी तुरंत इन्क्वायरी करत राहतो.
हं. हा हो.
तर मी माझं नाव सर्च केलं Nikhil Kokate म्हणून कुठे बी युट्यूब, फेसबुक, गुगलला, तर तुम्हाला माझी डिटेल मिळते पूर्ण, काय करतो आपण काम, नाही का.
ठीक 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 ठीक
हम्म, ठीक आहे सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, सांगितलं.
ठीक ठीक ठीक. जय भीम जय भीम जय भीम.
जय भीम सर. हो.